यंदाही Maharashtra तील मानाची असलेली भाजपा प्रदेशाध्यक्ष आमदार रविंद्र चव्हाण यांच्या वतीने डोंबिवलीतील बाजीप्रभू चौकात दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या ठिकाणी दहीहंडीचा पथकांचा उत्साह दिसून येत आहे. रविंद्र चव्हाण स्वतः या ठिकाणी उपस्थित राहून गोविंदा पथकांचा उत्साह वाढवत आहेत. भारतीय जनता पार्टी नेहमीच हिंदू संस्कृती जपण्याचं काम करत असून गेली वर्षानुवर्ष भाजपा डोंबिवली शहर उत्साहात दहीहंडी सण साजरा करत आहेत. या ठिकाणी फक्त 5 थरांची दहीहंडी असून सुरक्षेचे सर्व उपाय या ठिकाणी पाळले जातात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली Maharashtra त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचे सरकार ट्रिलियन इकॉनॉमीकडे वाटचाल सुरू असून यामध्ये युवकांचा जास्तीत जास्त सहभाग असला पाहिजे, म्हणून येणाऱ्या काळात आपणच Maharashtra चे शिल्पकार होऊया हा संदेश या ठिकाणी देण्यात येत आहे. तर महायुतीच्या वतीने हिंदू सणांवरील सर्व निर्बंध हटवण्याचे काम केले असून गोविंदा पथकातील प्रत्येक गोविंदांना इन्शुरन्स देण्याचे काम देखील सरकारने केलं असल्याची माहिती यावेळी भाजपा प्रदेशाध्यक्ष आमदार रविंद्र चव्हाण यांनी दिली.
नेहमीच हिंदू संस्कृती जपण्याचं काम करतो. गेली वर्षानुवर्ष हा दहीहंडीचा सण जो आहे भारतीय जनता पार्टी डोंबिवली शहर हे अति उत्साहामध्ये साजरं करते. 5 थरांची फक्त दहीहंडी इथे असते. सेफ्टीचे पूर्ण नॉर्म्स पाळले जातात आणि प्रत्येक वेळेला युवकांना एक संदेश देण्याचं काम केलं जातं. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये Maharashtra मध्ये आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामधलं असणारं महायुतीचं सरकार हे ट्रिलियन इकॉनॉमीकडे जाण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहे. यामध्ये युवकांचा जास्तीत जास्त सहभाग असला पाहिजे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपणच Maharashtra चे शिल्पकार होऊया असा युवकांना संदेश या दहीहंडीच्या माध्यमातून आपण देतो. आपल्याला माहित आहे की जनसामान्यांचं सरकार म्हणून महायुतीचं सरकार ओळखलं जातं. आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय एकनाथराव शिंदे असतील, आदरणीय अजितदादा या तिघांच्या नेतृत्वातलं सरकार सामान्य जनतेला आवश्यक असणारे प्रत्येक विषय हे करण्याचं काम करतात. हिंदू सणांना विशेष असं प्राधान्य कसं देता येईल, त्यांच्यामध्ये ज्या अटी शर्ती पूर्वी लागल्या गेल्या होत्या त्या काढण्याचं काम केलं गेलं आहे. आणि विशेष म्हणजे ते इन्शुरन्स या सगळ्या गोविंदा पथकामध्ये असणाऱ्या प्रत्येकाला इन्शुरन्स देण्याचं कामही झालं. धन्यवाद.
Bureau report, Janshakti, Dombivli.